नमस्कार. आज आपले जी.ए या चॅनेलवर सादर करत आहोत सुनीताबाई देशपांडे आणि जी.ए. कुलकर्णी यांच्यातील पत्रांचे अभिवाचन. सादर करते आहेत सायली दामले आणि ज्योती देशपांडे. अत्यंत समृद्ध, अत्यंत प्रगल्भ आणि समानशील अशा दोन व्यक्तींमध्ये जवळपास आठ वर्षे चाललेला हा पत्रव्यवहार म्हणजे खरंच एक अतिविशाल कॅनव्हास आहे, ज्यावर त्यांना आवडणाऱ्या पुस्तकांपासून किंवा शरदबाबू, मामा वरेरकर, खानोलकर, कवी बाभ बोरकर, ग्रेस यांच्या लेखनशैलीपासून ते पार गांधीवाद, एम्प्टीनेस ऑफ एक्झिस्टन्स इथपर्यंत अनेकविध विषयांवरची मतमतांतरं आपल्यासमोर उलगडत जातात. या अभिवाचनाच्या संदर्भामध्ये वेळेचं बंधन हा आमच्या पुढे एक मोठाच अडसर होऊन बसला होता, कारण त्यांची बहुतांश पत्र ही दीर्घ आहेत आणि ती जशीच्या तशी वाचली असती तर संदर्भ लागणं खूप कठीण होऊन बसलं असतं. पण ही आमची मोठी अडचण चुटकीसरशी सोडवली ती उमेश कुलकर्णी यांच्या संहितेने. अरभाट फिल्म्सने दोन हजार बावीसमध्ये जी.ए आणि सुनीताबाई यांच्या पत्रांच्या अभिवाचनाचा अत्यंत नाविन्यपूर्ण आणि सशक्त प्रयोग केला होता, ज्यात उमेश कुलकर्णी यांनी त्या पत्रांना संवादाचं एक वेगळंच परिमाण दिलं होतं. हीच संहिता त्यांनी आम्हाला आपल्या चॅनेलसाठीही वापरायची परवानगी दिली आणि ती सुद्धा कोणतीही अट न घालता. माधुरीताईंनी देखील अत्यंत त्वरेने उमेश कुलकर्णी यांच्याशी संपर्क साधून त्यांची परवानगी आमच्यापर्यंत पोहोचवली. उमेश कुलकर्णी आणि माधुरीताई पुरंदरे यांना आमचे मनःपूर्वक धन्यवाद. तर आता पाहूया जी.ए आणि सुनीताबाई यांच्या पत्रांचे अभिवाचन, भाग एक.
बावीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तर. सप्रेम नमस्कार. तुमचं तारीख पाचचं पत्र मिळालं. पी एल शांतिनिकेतनला गेलाय. गेल्या खेपेला बंगाली शिकायला म्हणून दोन अडीच महिन्यासाठी गेला, तो टागोरमय होऊनच परत आला. तेव्हापासून टागोरांवर मराठीत चांगलं पुस्तक नाही, ते त्यानं लिहावं अशी सारखी भुणभुण त्याच्या मागे लावली होती. पण पटत असूनही तो मनावर घेत नव्हता. देवाघरचे लेणे घेऊन आलेल्या तुम्हा लोकांच्या हातून जे जे निर्माण होईल त्या साऱ्यालाच दिव्यत्वाचा स्पर्श होईलच हे जसं खरं नाही, तसंच ते एका ठराविक पातळीच्या खालीही उतरणार नाही.
तेव्हा टाळ्या आणि हशाची चटक लागलेल्या आणि तुम्ही म्हणता तसल्या मैफिली सतत जमवत बसलेल्या पी एलनं मधून मधून एकांतात जावं, मोकळ्या हवेत जरा श्वास घ्यावा आणि त्यानंतर जमल्यास काही लिहावं असं वाटतं. या ट्रीपमधून पाहू काय निघतं ते. ऐन दिवाळीत मल्लिकार्जुनांची तीन गाणी इथं झाली. ज्यांना ती ऐकण्याचा योग आला त्यांच्या आयुष्यात इतकी चांगली दिवाळी कधीच साजरी झाली नव्हती. तुम्ही कबूल केल्याप्रमाणे त्यावेळी यायला हवं होतं. खरंच तुम्हाला कोणता आजार आहे? तुम्ही तुमचं आयुष्य खाजगी ठेवलंय यात तक्रार करण्यासारखं काहीच नाही. तुमच्यासारख्याला राहायला देखील पुण्यापेक्षा धारवाड केव्हाही आदर्शच. पण कुठेही राहिलात तरी प्रकृतीने चांगलंच राहायला हवं. तेव्हा विनंती एकच की आता सुट्टी पडेल तेव्हा किंवा मुद्दाम रजा घेऊन इथे या. इथं आपण उत्तम वैद्यकीय सल्ला घेऊ, उपचार घेऊ. आमचं घर छोटं आणि साधं आहे, पण मल्लिकार्जुनांना पुण्यात आमच्याकडेच उतरायला आवडतं. धारवाडचा आमच्या घराशी काहीतरी ऋणानुबंध आहे. तेव्हा फक्त कधी येता तेवढं कळवा. तुमच्या पी एलला आलेल्या पत्राला तो सध्या इथं नाही एवढंच उत्तर लिहिण्याची माझी लायकी मी जाणते, पण तुम्ही पिंगळा वेळ त्याच्याबरोबर माझ्याही नावे पाठवलं. लायकी नसताना एखाद्याला उगाच मान दिला की त्याची शिक्षाही अशी भोगावी लागते. असो, आपली नम्र सुनीता देशपांडे.
सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. आपले पत्र मिळून बरेच दिवस झाले. त्या पत्राने मी अगदी भारावून गेल्यासारखा झालो. अशा तऱ्हेने अत्यंत अगत्याने लिहिलेले पत्र मिळून कितीतरी वर्ष झाली असतील. जिथून अशा तऱ्हेची पत्रे येत ती स्थाने देखील फार कमी होऊन गेली आणि त्यामुळेच हे पत्र मिळाल्यावर मी नॉस्टाल्जियामुळे क्षणभर व्याकुळ झालो.
एका दृष्टीने श्री पुलं कलकत्त्याला गेले आहेत हे बरेच झाले म्हणायचे. त्यामुळे तर तुमच्याकडून पत्र येऊ शकले. नाही म्हटले तरी पुलंना लिहिताना थोडे बिचकल्यासारखे होतेच. आपल्या स्थानाची सदैव जाणीव राहते आणि थोडे लहान वाटू लागते. परंतु तुमच्या पत्रामुळे मात्र त्यांच्या मोठेपणाला एक घरपण मिळालं. मनसुरांची मैफल खात्रीने अविस्मरणीय झाली असणारच. पण दुर्दैवाने संगीताचे ज्ञान या विषयापासून मी पारखाच होऊन गेलो आणि आता त्या श्रेष्ठ कलेच्या जवळ जाण्यात अर्थ नाही इतका उशीर झाला आहे.
संगीताचं ज्ञान मलाही नाही आणि त्याबद्दल दुःखही नाही. ते शास्त्र समजून घेण्याचा प्रयत्न करावा असं मला कधी वाटलंच नाही. पाण्यात मनसोक्त डुंबण्याचा किंवा पावसाच्या सरीत चिंब होण्याचा आनंद घ्यायला बाष्पीभवन, नैऋत्य मान्सून किंवा एच टू ओ वगैरेशी सलगी असण्याचं कारण काय? तुमच्या सुदैवाने मल्लिकार्जुन धारवाडातच आहेत. कधी जमलं तर त्यांचं गाणं जरूर ऐका. कदाचित तुमचा आजार हळूहळू पळ काढेल, कुणी सांगावं. ऑक्टोबर अखेरीला मल्लिकार्जुन पुण्यात एका कार्यक्रमासाठी गायला येणार आहेत. परत जाताना त्यांना पोचवायला म्हणून धारवाडला यावं आणि दोन चार दिवस राहून जावं असा विचार आहे. हा बेत जमलाच तर येताना पियलनं इडिपसचं केलेलं मराठी भाषांतर घेऊन येईन. तुम्हाला ऐकायला आवडेल. लवकर बरे व्हा आणि खूप लिहा, हाच वडीलकीच्या आधारे आशीर्वाद. तुम्ही दिलेले पेढे आणि मिठाई घेऊन धारवाडचा निरोप घेतला. यावेळी मी धारवाडला मुद्दाम येण्यात तीर्थरूप अण्णांना भेटण्याबरोबरच तुम्हाला भेटावं हा उद्देश होता. पी एलच्या बोलण्यावरून तुम्ही वयाने खूप लहान आहात अशी माझी कल्पना होती. त्यामुळे यापूर्वीच्या पत्रात तुम्हाला आशीर्वाद वगैरे लिहिण्याचा आगाऊपणा माझ्या हातून घडला. होऊन गेलेल्या गोष्टीला इलाज नसतो हेच खरं. तरी देखील त्याबद्दल माफी मागणं नक्कीच आपल्या हाती असतं.
वयाबद्दल तशी कल्पना का झाली समजत नाही. I am no chicken. काही महिन्यात तर मी निवृत्तही होईन. एका दृष्टीने फार आनंदाने. पण याच गोष्टी खऱ्या असल्यामुळे आशीर्वादाला बाध का? खरे म्हणजे माझा थोरला सावत्र भाऊ सोडल्यास आशीर्वाद देण्याइतके मोठे आमच्यात नाहीच. आणि आशीर्वादाची गरज उरली नाही असा एखादा दिवस आयुष्यात येतो हे मला पटत नाही. आता माझी अडचण उलट आहे. कुणीतरी लहान नमस्कार करताना मला अतिशय संकोचल्यासारखं वाटतं. आपण एक फ्रॉड आहोत असं वाटायला लागतं. परवा माझ्या बहिणीची छोटी मुलगी इथे आली होती. इथे एक हत्ती आहे. मी या मुलीला घेऊन एकदा बाजारात गेलो असताना हा हत्ती तिथे उभा होता. आम्ही वि- भाजी विकत घेतल्यावर हा हत्तीही विकत घ्यायचा असा तिचा अचाट आग्रह पडला. एकदा ती अशीच जिना चढून वर आली आणि गंभीरपणे मला म्हणाली, मला पावसात खेळायचं आहे, मला पाऊस पाहिजे. आता या वयात आई, बाबा, मामा याविषयीच्या मुलांच्या कल्पना आवाढव्य असतात, पण अशा तऱ्हेने एक एक माणूस आकसून लहान होत जात असताना त्याची वाढ होते हा एक उपरोधच म्हणायचा.
तुमच्या कथा मी पूर्वीपासून वाचत आले. मला त्या आवडत. सदैव पराभव आणि दुःखच पदरी पडणारी, नियतीचे बळी असणारी त्यातली माणसं मला आपली वाटत. त्यांच्याशी कुठेतरी नातं जडल्याची जाणीव होई. पण त्यांच्या निर्मात्याशी ओळख करून घ्यावी, त्याला भेटावं अशी ओढ मात्र निर्माण झाली ती तुमची इस्किलार वाचल्यावर. तुम्हाला भेटावं, तुमच्या कथेला लागलेल्या नव्या वळणाबद्दल आणि त्याच्या अनुषंगाने तुमच्याबद्दल तुमच्याकडून काही ऐकावं अशी तीव्र इच्छा बाळगून मी धारवाडला आले होते. पण झालं मात्र उलटच. आम्हीच बडबडत बसलो आणि ऐकण्याऐवजी ऐकवलं.
तुम्ही दोघांनी ऐकवले हेच योग्य झाले. पुलंना भेटायचे ते मुळी बोलण्यासाठी नाहीच, तर ऐकण्यासाठीच. गाडगिळांनी पुलंच्या बोलण्याला मैफल का म्हटलं आहे ते मला प्रत्यक्षात पाहायला मिळालं. परंतु माझ्या दृष्टीने मात्र ह्या भेटीला एका निराळ्याच तऱ्हेचं महत्त्व आहे.
इतरांप्रमाणे माझ्याही मनाला अनेक पूर्वग्रहांचे कंगोरे आहेत. पण या मैफिलीमुळे मात्र सारं काही ढवळल्यासारखं झालं आणि पुन्हा एकदा सारं तपासून पाहिलं पाहिजे अशी गरज निर्माण झाली. विशेषतः टागोरांच्या बाबतीत तर हे आवश्यकच होऊन बसलं. कॉलेजमध्ये असताना मी गीतांजली वाचली होती आणि तिच्या अत्यंत साध्या लयबद्ध शैलीमुळे मी अक्षरशः वेडावलोही होतो. पण हे वाढूळ वयच मुळी लो बॉइलिंग पॉइंटचे असते, त्यामुळे ती ओढ फारशी काही टिकली नाही. टागोर म्हणजे मॅन ऑफ लार्ज जेस्चर्स हीच कल्पना मनात राहिली. क्षितिज, क्षितिजा पलीकडले विश्वमानव यांच्याकडे स्वप्नाळू डोळ्यांनी पाहत केलेले ऐसपैस हातवारे. सगळ्याच ठिकाणी सारे काही अगदी सोपे सुंदर केलेले. विशेषतः सिन आणि एव्हिल याविषयी त्यांनी केलेले रोमॅन्टिक दुर्लक्ष तर आम्हाला अतिशय असमाधानकारक वाटू लागले. त्यांनी वर्णन केलेले तलाव, झाडे, सायंकाळी घरी परतणारे बद बगळे ही चित्रे आम्हाला कृत्रिम वाटली नाहीत. वाटलं की त्यांनी जीवनाचा एक भाग पूर्ण जीवन म्हणून स्वीकारला. त्यामुळे एकांगीपणा निर्माण झाला. पण आता श्री पुलंना भेटल्यावर मात्र हे सारे पुन्हा सगळे चोख तपासून घेण्याची गरज निर्माण झाली आहे. म्हणजे आता माझी सारी मते बदलतील असं नाही. प्रेज्युडायझेस डाय हार्ड. मी तर स्वतःच्या लेखनाविषयी लिहिण्याचेच टाळले आहे, कारण अशा प्रकारचे लेखन केवळ आत्मसमर्थनच. पण हे पत्र खाजगी आहे म्हणूनच मी हे लिहित आहे. मराठीत नव्या कथेने पुष्कळ चांगले आणले, पण बाह्य जगातील घटनांविषयी मात्र अकारण संशय, अप्रीती निर्माण करून त्यांचे नाव बदनाम केले. त्यांच्या जागी मनाला रंधा मारून लहान लहान पापुद्रे कथा म्हणून मांडले आणि परिणाम असा झाला की गाडगीळ किंवा गोखले यांच्या काही कथा सोडल्यास इतर जागी ही कथा थिल्लर, निर्जीव, नाकातील एक केस वाढवून त्याचं तंतुवाद्य करून त्यात जीवनाचं गूढ संगीत निर्माण करण्याचे ढोंग करणारी झाली. लिहिणाऱ्याचे मन कितीही विविधरंगी आणि प्रगल्भ असले, आणि तशी मनं मराठीत फार थोडी आहेत, तरी सतत त्याच मनाचे पापुद्रे निघू लागले की त्यात निर्जीवता येणे अटळ असते. त्यामुळे झाडांना मुळे असावीत त्याप्रमाणे त्याला घटनांचा आधार असावा लागतो.
म्हणजे लेखकाने एखाद्या निर्जीव भिंगाप्रमाणे बसून समोरचे सगळे आपल्या पृष्ठभागावर खेळवावे असे मला म्हणायचे नाही, तर या दोहोंमध्ये कुठेतरी खरी वाट आहे असे मला वाटते. आपल्या भेटीमध्ये सध्या तुम्ही काय लिहिता असा एक प्रश्न तुम्ही विचारला होता. गेल्या दीड दोन वर्षात मी काही लिहिलं नाही. याला माझ्या प्रकृतीचं जबरदस्त कारण होतंच, पण ते एकच कारण नव्हते. मी अशा ठिकाणी येऊन पोहोचलो की ज्यावेळी is it all worth it हा प्रश्न मला फार त्रस्त करू लागला. या वाक्यातील इट म्हणजे नेमके काय हे मला आजही सांगता येणार नाही, पण त्याचा अर्थ प्रसिद्धी, पैसा म्हणा, ऐहिक मूल्य यातील काहीही नव्हते हे मात्र मी विश्वासाने सांगतो. प्रथम प्रथम निरनिराळ्या स्त्री पुरुषांच्या जीवनांची चित्र काढण्यात उदंड आनंदाचे वाटते, पण नंतर मात्र आपण हे सारे पाहतो, अनुभवतो, ते केवळ फुटीर आहे की त्यामध्ये काही पॅटर्न आहे हा प्रश्न त्रस्त करतो. नंतरची अवस्था फार भव्य आहे, ज्यावेळी शब्द एक मंत्र होऊन जातो. अशा तऱ्हेचे भाग्य दहा हजार वर्षात एखाद्याच्याच वाटेला येते. त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या खांद्याला तो दैवी स्पर्श झालेलाच असतो. या बाबतीत मला व्यासांखेरीज कुणाचंही नाव आठवत नाही. केवळ अशा दैदिप्यमान ठिकाणीच प्रतिभा या शब्दाचा वापर व्हावा. हा शब्द वापरून आपण इतका मळकट केला आहे की त्याला काही आता अजिबात अर्थही उरलेला नाही. काही लोकांना सतत शिंका येतात त्याप्रमाणे सतत प्रतिभेचे झंकार येतात. म्हणजे बाथरूम स्वच्छ करताना पैठणी वापरून तिचे मातेरे केल्याप्रमाणे आम्ही प्रतिभा हा शब्द अगदी नासाडून टाकला आहे. या पुढील एक अवस्था अंतिम अवस्था असते. शब्द जरी मंत्र झाला तरी शब्दाला कोशमय अर्थाचा एक पापुद्रा अजून असतोच. या सिद्ध अवस्थेत शब्दावरील शेवटचे टरफल जाते आणि उरतो तो केवळ स्वर. ही स्वरसाधना प्रतिभेचे अत्यंत भव्य स्वरूप आहे. त्यावेळी ज्यांची सावली देखील जमिनीवर पडू नये इतकी ज्यांच्यातून पार्थिवता नाहीशी झाली आहे, अशा दिव्य पक्षाप्रमाणे स्वर एका विलक्षण निर्मितीत रमतात. या अवस्थेबद्दल मी केवळ कल्पनेतच सांगू शकेन.
मला संगीतातलं काहीही ज्ञान नाही आणि स्वर अंगावर घेत तृप्तीने हरवून जाण्याइतके प्रसंगही लाभले नाहीत. तसा मला एकच प्रसंग आठवतो. दिल्लीचे बिर्ला मंदिर. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने त्यात भव्य असं काहीच नाही. थोडे कंटाळूनच मी एका दालनात आलो आणि सारे वातावरण बदलले. एका कोपऱ्यात चौरंगावर बसून एक गायक गात होता. एकटाच, डोळे मिटून स्वतःशीच हरवून. मी एका खिडकीत दूर उभा होतो. मग मात्र त्या स्वरांनी मी अगदी हरवून गेलो. काल परवापर्यंत केवळ पानांनी भरलेल्या आंब्याच्या झाडात रात्री किमया घडून मोहोर हळूहळू वर यावा आणि सकाळी ते मोहराने पूर्णपणे भरून जावे, त्यावेळी झाडाला काय वाटत असावे याची कल्पना मला आली होती.